नमस्कार, हेमलता किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण दिवाळीच्या पदार्थामधला सर्वात सोपा पदार्थ म्हणजे शंकरपाळी बनवणार आहोत. तर आज आपण खारी शंकरपाळी बनवणार आहोत. कमी तेलकट, भरपूर पदर सुटलेली, बिस्किटासारखे खुसखुशीत. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर खारी बनवण्यासाठी साहित्य काय घ्यायचं ते पाहूया. तर इथे मी वाटीचं प्रमाण सांगणार आहे. इथे मी चार वाटी मैदा घेतलेला आहे. घरातली एक कुठलीही वाटी घ्यायची आणि त्या वाटीने मैदा मोजून घ्यायचा. मैदा मोजताना थोडंसं असं वाटीमध्ये प्रेस करून घ्यायचं हाताने. अशा पद्धतीने चार वाट्या मी असा मैदा घेतलेला आहे. आणि मैद्याचं वजन सांगायचं झालं तर अर्धा किलो हा मैदा आहे. आता एका परातीमध्ये मी मैदा टाकून घेणार आहे. मैदा स्वच्छ चाळून घेतलेला आहे. आता मीठ टाकून घ्यायचं आहे. खारी शंकरपाळी आपण बनवणार आहोत तर मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं. जवळपास मी एक टेबलस्पून मीठ घेतलेलं आहे. एक टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे. तुम्ही तुम्ही जिरं भाजून पावडर करून घेऊ शकता. आता ओवा घालायचा आहे. इथे मी एक चमचा एक छोटा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा असा हातावरती छान असा चोळून घ्यायचा, म्हणजे याचा फ्लेवर मस्त उतरतो. आता हे सर्व मिश्रण हाताने मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने पूर्ण मिश्रण मिक्स केलेलं आहे. आता इथे मी तडका पॅन घेतलेला आहे. तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेऊया. तेल असं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि दोन ते तीन टेबलस्पून मी तेल बाजूला काढून ठेवलेलं आहे. आता हे तेल चांगलं असं गरम झालेलं आहे. थोडासा मैदा टाकून बघायचा आणि हे कडकडीत तेल पूर्ण मैद्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि चमच्याने चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता पूर्ण मैदा हाताने असं मिक्स करून घेऊया. मैद्यामधलं तेल थंड झाल्यावरतीच असं हाताने पूर्ण बाजूला मैद्याला तेल लागेल अशा पद्धतीने चोळून घ्यायचं. ह्या पद्धतीने चोळून चोळून तेलामध्ये मैदा पूर्ण मिक्स करून घेतलेला आहे. वळून बघायचा. असा छान असा मुटका वळला की तेल सगळ्या बाजूला लागलेलं आहे आणि अशा पद्धतीने तेल सर्व बाजूला मैद्याला लागलं की मस्त छान अशा कुरकुरीत शंकरपाळी बनतात. तर ह्या पद्धतीने पूर्ण बाजूला तेल लावून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवून घेऊया. पीठ भिजवताना आपण जे नेहमी पोळीसाठी पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर पीठ असं मळून घ्यायचं आहे.
नेहमी आपण पुरी बनवण्यासाठी ज्या पद्धतीने पीठ मळतो त्या पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने असं छान घट्टसर पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकून ठेवून देऊया. आता पंधरा मिनिटांनंतर आता पिठाला थोडंसं मिनिटभर असं हाताने थोडंसं चोळून घेऊया. आता आपण एकसारखे उंडे करून घेतलेले आहेत. एकूण इथे सात उंडे झालेले आहेत. एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि झाकून ठेवायचा आहे. एक उंडा हातात एक उंडा घेतलेला आहे. पिठाचा गोळा जर पोळपाटाला चिटकत असेल तर थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि असं पातळसर लाटून घ्यायचं आहे. अगदी पातळशी अशी पोळी लाटून घ्यायची. मैदा असल्यामुळे पीठ थोडंसं असं आकसल्यासारखं होतं, त्यामुळे पोळी थोडीशी लाटताना थोडंसं जोर देऊन लाटावं लागेल. आता ह्या पद्धतीने मी पातळशी अशी पोळी पूर्ण लाटून घेतलेली आहे. मी या पद्धतीने पोळी पातळ अशी लाटून घेतलेली आहे. पण बाजूला थोडंसं तेल काढून ठेवलेलं होतं की नाही, ते आता पोळीला लावून घ्यायचं आहे. पूर्ण बाजूला असं थोडं थोडं तेल टाकून लावून घ्यायचं आहे. आणि आपण जे काढून ठेवलेलं तेल होतं ते त्या तेलाचा वापर आता हे लाटताना वापरायचा आहे. आणि थोडासा मैदा भुरभुरून घ्यायचा. मैदा पूर्ण हाताने असं पसरवून घ्यायचं. एक फोल्डमध्ये आणून ठेवायचं आणि दुसरी फोल्ड पण त्याला लागून असं मध्ये न्यायचं. परत थोडंसं तेल टाकून घ्यायचं. हाताने पूर्ण पोळीला तेल लागेल असं पसरवून घ्यायचं. वरून थोडासा मैदा भुरभुरून घ्यायचा आणि मैदा पण थोडंसं असं हलक्या हलक्या हाताने पसरवून घ्यायचं, जेणेकरून पूर्ण बाजूला मैदा लागला पाहिजे. आणि एक टोक उचलून मध्ये आणायचं आणि दुसरा टोक पूर्ण असं एक पॉकेट तयार करून घ्यायचं. हाताने थोडं प्रेस करून घ्यायचं आणि पोळी छान अशी चौकोनी आकारामध्ये लाटून घ्यायचं. आता लाटताना असं जोर देऊन लाटायचं नाही, हलक्या हलक्या हाताने जाडसर असं लाटून घ्यायचं आहे. मी या पद्धतीने लाटून घेतलेली आहे. पोळीची जाडी मी एवढी ठेवलेली आहे. परत थोडंसं तेल टाकायचं. हाताने पूर्ण तेल पसरवून घ्यायचं पूर्ण पोळीभर. परत थोडासा मैदा वरून टाकायचा आणि तो हाताने पसरवून घ्यायचा. लाटलेल्या पोळीचा भाग मध्ये आणून ठेवायचा. वरून थोडंसं तेल टाकायचं आणि हाताने पसरवून घ्यायचं.
आणि थोडासा वरून मैदा टाकायचा. मैदा असा पसरवून घ्यायचा आणि दुसरी बाजू त्याच्यावर ठेवायची आणि हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचं. आपल्याला एक अशी लांबसर पट्टी तयार करून घ्यायची आहे आणि हलक्या हलक्या हाताने लांबसर अशा पट्टीच्या आकारामध्ये लाटून घ्यायचं आहे. आता लाटताना मीडियम आकारामध्ये लाटायचं आहे, त्यासाठी पोळीची पट्टी लांब होणार म्हणून असं मध्ये कट करून घ्यायचं आहे आणि असं मीडियम आकारामध्ये हलक्या हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने एवढ्या जाडीची मी पट्टी लाटून घेतलेली आहे. शंकरपाळ्याला चांगला आकार देण्यासाठी अर्ध्या अर्ध्या सेंटीमीटर एवढ्या अंतर ठेवून एकसारख्या अशा शंकरपाळ्या कापून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कापून घेतलेला आहे. शंकरपाळ्यांना छान अशा लेयर्स सुटलेले आहेत. मी जवळून दाखवते, तुम्ही पाहू शकता. अशाच पद्धतीने आता बाकीचे सर्व शंकरपाळे कट करून घेऊया. मी तीन उंड्याचे शंकरपाळे लाटून असे कट करून घेतलेले आहेत. आता हे सर्व आपण तळून घेऊया. शंकरपाळी तळण्यासाठी तेल खूप कडकडीत गरम करायचं नाही, मीडियम गरम करायचं. एक शंकरपाळी असं सोडून पाहायचं, बुडबुडे असे वर येत असेल तर असं बाकीचे शंकरपाळे तळायला टाकायचे आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. शंकरपाळे तळताना तेलामध्ये मावेल एवढेच शंकरपाळे तळून घ्यायचे. जोपर्यंत शंकरपाळे असे तेलामध्ये मोकळे होत नाही तोपर्यंत झारा अजिबात लावायचा नाही. आता असे छान मोकळे तेलामध्ये शंकरपाळे सुटसुटीत झालेले आहेत. हलक्या हलक्या हाताने असा झारा फिरवून घ्यायचा मध्ये मध्ये. खूप छान असे लेयर्स सुटलेले आहेत शंकरपाळ्यांना. सोनेरी रंगावरती तळून घ्यायचं. खारीसारखे खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी शंकरपाळी तयार करण्यासाठी दोन ते तीन टिप्स असं लक्षात ठेवलं की एकदम सुंदर अशा बिस्किटासारखे खारीसारखे शंकरपाळी तयार होतात. ते म्हणजे तेलाचं मोहन कडकडीत घालायचं आणि घातलेलं मोहन पूर्ण मैद्याला असं छान चोळून चोळून लावायचं, तरच ते मस्त असे खारीसारखे खुसखुशीत शंकरपाळी तयार होतात. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. आज आपण इथे खारी शंकरपाळी बनवलेले आहेत. खूप सुंदर असे लेयर्स आलेले आहेत. मी तुम्हाला एक शंकरपाळी अशी तोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता किती खुसखुशीत असे बिस्किटासारखे शंकरपाळे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.